मला भेटलेला आहे ब्ल्यू कलरचा चिंबोरा, खरप्या. खरप्याला काय अर्थ मजा आला. तर आम्हाला हे जवळजवळ हे पन्नास भेटल्यात. काळे मासे आहेत आणि खाजरी आहेत. खाजरी मासे याला काय म्हणतात तिचा चिताडा.
चितडा.
बघा. सो एवढंच आम्हाला भेटलं. बघा, खाजरी आहे मोठी मोठी. इकडे चिंबोरी,
चिंबोऱ्या मास्टर प्रणव पाटील.
चिंबोरा मास्टर तोंड कुठे आहे?
हे बघ.
ओके वालचन थांब फोटो करते. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश. तर आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चालल्यात मच्छी पकडायला आणि तनिष आहे माझ्यासोबत, म्हणजे मी तनिषसोबत चाललोय. आणि हे आपल्या पिशवीमध्ये दिसत असेल जाळं आहे, आम्हाला असं दाखवतो. ह्याच्यात जाळं आहे आणि एक छत्री घेतली माझ्यासाठी. आणि हे तुम्ही मागे बघत असाल, हा जो व्ह्यू आहे तो बुलेट ट्रेनचा जरा हे काम चालू आहे इकडे आणि ह्याच रस्त्याने मी चालल्यात. तनिष करता कशा आपल्याला? सो थोडी आमची आगरी भाषा पण ऐकायला भेटेल तुम्हाला, मी तर मराठीच बोलेन पण. आणि हा ब्लॉग बऱ्याच दिवसांनी येतोय कारण की थोडं मी बिझी होतो. आता थोडे दिवस घरी आहे, सो मी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि हे काम जवळजवळ होतच आले असं वाटते, पण पुढे बघा किती क्रेन आहेत. झूम करतो, किती साऱ्या क्रेन वगैरे लावलेले आहेत पुढे बघा. तर आता मी पोचतो आमच्या जागेवर जिकडे आपला जाळं टाकायचं आहे. तर हे टाकून झाल्यावर मी टाकताना मी दाखवतो. आता जरा पोचल्यावर तुम्हाला दाखवतो काय विषय होतो. आता भेटू आपण थोड्याच वेळात. सो आता मी चालल्यात
चल ये.
चपला हातात घेऊन.
काय नाही लागला अजून बघितलं नाही का टाकी टाकी काय ना चल येतो आता.
कडू विषय करायचा आता.
काय नाही आता चला आता निघलो आपण जाणार टाकायला.
हा काय विषय आहे तो कसं चपला बघू का.
पेनू आहे.
तो आता मी बोटीत बसलेले आहेत, बघू शकता. माझा वर्गमित्र पण आहे इकडे. आणि मला कोणतरी भेटलेला आहे, डेंजर ढुंगाना माणूस. आता मी बोटीतून हे जाळ टाकणार थोडं पुढे जाऊन.
व्हिडिओ बनवू आपण.
बनवू थांब बनवू.
एक मित्र तिकडे जाळ टाकण्यासाठी गेलेला आहे आणि आमचा विषय चालू इकडे टाकायचा. काय विषय त्यांनी टाका सकत या
हे जाळ टाकलेलं आहे, तुम्हाला सर्वांना दिसते लांबपर्यंत. आणि आता आम्ही पुढे जाणार जाल. विषय झाला किती लांब जाळ टाकायचा आहे.
तनिषा पडलेला आहे आयला शेट व्हिडिओ काय रे इथे पडलेला आहे त्यांनी. पाऊस आलेला आहे आणि जाल टाकण्याचं काम चालूच आहे. आणि इथे बघा पिशवी कशी घातलेली आहे ते बघ. मी ती छत्रीमध्ये आहे, शानला काय फरक नाही पडत. आणि मी आता बसलेला आहे इथे. शान मी निघते ना बरोबर. हा, आणि बघू आता काय विषय होतोय. पाऊस तर खूप आलेला आहे, जाईल थोडा वेळ असं वाटतंय मला. जाईल ना पाऊस, बघू आता. मग आम्ही निघतो थोडा वेळ आता, आणखी आता आमचं तर ऑलमोस्ट काम झालेलं आहे. तर आता आम्ही चालल्यात घरी.
मस्त चाललेला आहे घरी.
हा लोकतोय आपला फिशरमॅन. जाळं टाकून झाल्यात, आता सकाळी येणार आम्ही सहा वाजता. तर बघू आता.
काय रे?
तर हॅलो गाईज, आता मी सकाळ सकाळ आलेलो आहे इथे. बघ आपले दोन माणसं, एक इकडे चाललाय आणि एक कुठे गेलं एक अच्छा आयला काय जरा आता बघा दिसतोय. हे दोघं आता गेलेले आहेत जाल काढण्यासाठी. आता मच्छी फसले की नाही बघायला लागेल त्यांना. अजून इथे पण एक आपला माणूस लागलेला आहे कामाला. बघू आता काय मच्छी वगैरे भेटते, दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात. काय तनिष? आणि सकाळ सकाळचं बुलेट ट्रेनचं काम चालूच. आणि इथे मला असं वाटतं की काम झालेलं आहे बुलेट ट्रेन. तनिष काय विषय आहे? काय काम पच्चीस झालेलं आहे बोलते, म्हणजे काहीतरी मच्छी लागलेली आहे आम्हाला इथे. आणि इथे आपला माणूस बघा काय बोलत नाही आणि मासे पण आहे नाही. बघू आता काय विषय आहे. जाळ आणलेला आहे, मळी खूप अडकले जाळामध्ये, मच्छी पण आहे, दाखवतो तुम्हाला थांबा. पण कोण येते बाबा? <laughs> लगेच तोंड लपवलेलं आहे लगेच. आणि आता हे आम्ही काल टाकलेलं जाळ, हा बघा मासा भेटलेला आहे. आयला चिंबोरा कडे घ्या चिंबोरा, मच्छी नाही पण चिंबोरी दाखव दाखव. लई मोठी आहे मच्छी तर काय नाही भेटली, पण चिंबोरीच चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. बघ अजून काय आहे, काला मसाला बिसाला काय आहे नको.
ये
हा दिखते दिखते बाई, मी नाही आपलं घाबरतो.
आलं तिकडे निघालं वरती दिसतात. वरती जाय परत झाले का म्हणते.
तो आता मी चालले इथे आमचं जाळ आहे दुसरं तिकडे काढायला. विषय गंभीर करायचा आहे. कर कर.
फक्त खाजरी आहे. निश दाखव.
पडते.
अरे वा, फक्त खाजऱ्या.
फक्त खाजऱ्या आज तुम्हाला.
हा बघा काळा मासा किती मोठा लागलेला आहे आणि कासव सुद्धा आलेला आहे. पेन पाय कर ना
अरे थांब ना, तू तडकडे खिशीत.
कासव वर असा काही
हो राजा तुला. अरे अरे तू खाली चाललाय.
कासव सापडलेला आहे, आता आम्ही सोडणार आहे त्याला. <laughs> थांब.
रिलीज. Release release.
ए रिलीज गेला. चलो गाईस,
कडन कडन खाजऱ्या. ती बघ ती बघ ती बघ.
खाजऱ्या. हा लय मोठी खाजरी आहे. मच्छी तर लागलेली आहे आम्हाला.
निशानला झालं नाही टाकी ते आखी मलीवर रेलिंग झालं.
चिंबोरी
ते पाहिजे चिंबोऱ्या मास्टर प्रणव पाटील.
चिंबोरा मास्टर तोंड कुठे आहे?
हे बघ.
ओके वालचन थांब फोटो काढते. किती मोठी चिंबोरी भेटली आम्हाला. चारही नको मारते.
लाईन वर नख नखच्या वार्ता हो.
काढतोय. एवढी जाळं बाकी आहेत आमची. तिकडे मच्छी टाकत चाललंय. चिंबोऱ्या वगैरे भरपूर काही भेटलं आम्हाला.
पद्धतशीर.
पद्धतशीर तो असे फांगडे तोडायचे लगेच. विषय गंभीर.
ओके ना?
ओके वालचन. पिट्टा आहे का काय?
पित्ता
हाय अनआउट पिट्टा का रे
हे दिलं नाही राहणार याला.
खावाला ऐश.
शान बारकी खाजरी जीवन तरी इथं बघ ना.
खाजरी आहे मोठी. जाम गुतली पण खाजरी. मला भेटलेला आहे ब्ल्यू कलरचा चिंबोरा. खरप्या. खरप्याला कार तीन मजा यायला काय ना पहिला. हा पगाडी खरपी रात.
ही पगारीची बुरी आहे, ही खरपी बोलतात तिला. हा.
आणि आम्ही एवढी मच्छी आणलेली आहे. अजून दोन पिशव्या एक तो आमचे दोन मित्र आहेत ते घेऊन गेले. ह्याच्याहून जास्त होते ते. घेऊन जास्त होते ना तनिष? हम्म शान दोन पिशव्या नेल्या आणि आता आम्ही आणलेलं एवढं.
ते किती आला आता?
या पन्नास.
पन्नास खाजऱ्या. तर आम्हाला हे जवळजवळ हे पन्नास भेटल्यात. काळे मासे आहेत आणि खाजरी आहेत. खाजरी मासे याला काय म्हणतात तिथं?
चिताडा.
चिताडा. सो एवढंच आम्हाला भेटलं. तर आता भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण की आता आम्हाला जाऊन आता आंघोळ वगैरे करायला लागेल. तर खूप हे पन्नासच्या वरती आम्हाला खाजऱ्या भेटलेल्या आहेत. शांत मित्र दोघं होतं, त्यांना पण आता म्हणजे जवळजवळ आम्हाला एकशे वीस एकशे वीस झालं त्यांची ना, दीडशेपर्यंत आम्हाला झालं असेल टोटल.
दीडशे.
मोठे छोटे पण आहेत. काल मासं पकडून जास्त झालं मग ना.
हम्म.
तर हे मासे आता आम्ही खाणार. तर आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, see you again.